नमस्कार भावा बहिणीनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज होळी आहे. होळीनिमित्त आपल्याला पोळ्या आणि पाटे वाटून सार करायची. तर ही हरभऱ्याची डाळ, हरभऱ्याच्या डाळीच्या पोळ्या केल्या जातात ती. तर आता याच्यातून म्या थोडी शिजाय घातली. तर डाळ शिजत घालताना ना आधी आंधण येऊन द्यायचा, मस्त पका कडक कडक पाण्याची उकळी आली का मग डाळ घालायची शिजाय. तर मी डाळ घालून दिले, गरम लय होत आहे. तर आज मस्तपैकी आपण पोळ्या आणि त्या डाळीच्या पाण्यापासून सार बनवणार आहे पाटे वाटून. तर आपली डाळ आहे आता मस्तपैकी शिजत आली. ही पहा डाळ आहे मस्त शिजली आता. त्या डाळीतलं पाणी आहे का नाही याच्यामध्ये आपल्या या पाण्याचं सार करायची. तर त्या सारासाठी आहे ना मी इकडे हे कांदा घेतलं भुजत घालाय. कांदा भुजून घ्यायला लागत होती. तर 4-5 कांदा घेतलं ती, कांदा घातलं भुजत. कांदा भुजत तवर आपल्याला त्या डाळीमध्ये गुळ टाकायची. तर गुळ आणलाय, हे अर्धा किलो गुळ आहे. ह्या पहा, ह्या अशाच भेली निघाल्यात आता. तर आपल्याला ना असा बारीक बारीक चिरून घ्यायची, सुरीना कापून घेऊ. ही परात घेतली मी, परातीमध्ये आपण ह्या मस्तपैकी बारीक बारीक कापून घेऊ. आपण मस्तपैकी इडं आता गूळ बारीक बारीक कापून घेतलाय, ह्या सुरीना कापलाय. आणि आपली डाळ आहे आता शिजेले. तर मग ह्या डाळ आहे का नाही ह्या बाया टोप आहे ना याच्यात पाणी काढायची आपल्याला. तर या टोप ही चाळण ठेवून घ्यायची, म्हणजे या चाळणीनं मस्त निथळून पाणी येत आहे. तसं थोडाफार पाणी राहत आहे का नाही. तर चला आता आपण आहे ना हे पाणी हे चाळणीवर म्हणजे या टोपात ओतून घेऊ. या बाया पाणी आहे ना आपल्याला याच्यात ह्या टोपामध्ये मस्तपैकी असा गाळून घ्यायची. त्या पाण्यापासून आहे ना सार इतका भारी होतोय. आणि आता ही डाळ आपली अशी मस्तपैकी शिजेले आहे. आणि मग याच्यात आता ह्या डाळ उरली का नाही, पाणी गाळून घेतलं, ह्या डाळीत ह्या कापलेला गुळ आपल्याला टाकायची. तर चला या डाळीतून आहे ना एवढा पाणी निघालाय ह्या पा. तर थोडीच डाळ घातली होती, मग थोडंच पाणी, जशी माणसं असतील तशी डाळ घालायला लागते. तर आपण थोडी माणसं आहेत मग थोडी डाळ घातली, कारण आता पोळ्याही शक्यतो एवढा कोणी खात नाही, गुळचट म्हणजे आवडतच नाही. तर चला या सारासाठी ना आपल्याला आता काय काय साहित्य घ्यायचे ना ते मी काढून घेते. आणि मग ते आपले तव मस्तपैकी तेलात भुजून घ्यायला लागणार आहे. सारासाठी सगळं साहित्य मस्त तेलात भुजून घ्यायला लागत आहे. तर आपलं कांदा इकडं भुजले ती आणि लसूणही सोलेले. तर त्याला आपल्याला आता मसाला भुजायची. तर आपण सारासाठी ना एवढं साहित्य घेतलं आहे. ह्या पहा, ह्या लाल मिरच्या ती मस्त, इकडं कोथिंबीर आहे, हे आलेचं तुकडे 2 आणि हे लसूण कांदी आणि याच्यात 14 म्हणजे खसखस, लवंगा, मिऱ्या आणि अजून दुसरं साहित्य आहे. हे 4-5 कांदे घेतलं ती आणि हे धनं घेतलं ती. आणि इकडं ह्या फोडणीसाठी आपण खोबरा घेतलाय, कच्चा खोबरे. हा काय खोबरा भुजून नाही घ्यायचा आणि आपल्याला या सारासाठी खोबरा भुजून घ्यायला लागणार आहे, त्याच्यासाठी मी इकडे ठेवलाय. तर आपल्याला हा खोबरा भुजून घ्यायचा आता. आणि फोडणीसाठी कच्चाच घेते ती आणि लसूण कांदा घेते ती. तर जरा आता आपल्याला ना हे एवढं साहित्य आपण सारासाठी घेतलाय. तर इकडं मी तवा ठेवलाय चुलीवर. तर आता याच्यावर आपल्याला मस्तपैकी भुजून घ्यायचे, तेलात तळून घ्यायचे म्हणजे. तर आपला तवा तापलाय आता. तर चला आपला आता मसाला मस्तपैकी तेलात तळून घेऊ. तेल टाकलाय मी थोडासा, कांदा आणि मिरच्या आधी थोड्या तळून घेऊ. तर सगळं आपलं जेवढं साहित्य आहे का नाही तेवढा तळून घ्यायचा. फक्त कोथिंबीर, लसूण हे नाही तळायचा. ते मस्तपैकी असा तेलात चांगला खरपूस तळून घेतला म्हणजे मग साराला भारी चव लागते.
आणि दोस्तांनो एवढ्या शेळ्या चारून बांधल्यात, रानात नेल्या होत्या. आणि मग संध्याकाळचा चिया चालाय आमचावाला. संध्याकाळची कधी कधी चिया राहतोय, सकाळ संध्याकाळ शेळ्यांकडून आलो. हे पहा मित्रांनो, एकदम आमचा काळा चिया हा गावाकडला, दूध नाही काय नाही, काळा चिया मित्रांनो. आणि तिकडे चालाय पोळ्यांचा स्वयंपाक. हे पहा दोस्तांनो, असा आमचा चिया राहतोय. याला ना शहरामध्ये ब्लॅक टी म्हणतात ती. हा आमचा काळा चिया. चला आता चिया पिऊन घेऊ. तर चला दोस्तांनो, मस्तपैकी आता सारासाठी मसाला वाटायचा काम चालू आहे पाठीव. तर पुन्हा आपण पाहू काय काय मसाला घेतलाय त्या, म्हणजे आपल्या चांगलं लक्षात येईल मित्रांनो. कारण तर चला दोस्तांनो, मस्तपैकी आता सारासाठी पाठीव मसाला वाटायला घेतलाय. तर आपण पुन्हा एकदा पाहू काय काय साहित्य घेतलंय त्या. चला तर दोस्तांनो, हा खोबरा भुजून घेतलाय. फोडणीसाठी जो खोबरा घेतला होता ना आपण, तो कच्चाच होता. कांदे भुजून घेतलाय मस्तपैकी, लसूण, ह्या लाल मिरच्या, इकडं कोथिंबीर आहे, पाय कोथिंबीर, बाकी काही सौदा मसाले, अद्रक आहे, आणि इकडं हरभऱ्याची भिजेल डाळ आहे मित्रांनो. म्हणजे एवढा साहित्य आपण वाटण्यासाठी घेतलाय. आता मग चला, ही हरभऱ्याची डाळ आहे मित्रांनो, शिजेल ही.
तर चला दोस्तांनो, आपण खोबरा हा पाठीवर मस्तपैकी वराट्यांना ठेचून घेतला होता. मग हा तळलेला मसाला इथं होता ना, तो आता वाटायचा काम चालू आहे. तशी कोथिंबीर अजून शिल्लकच आहे मित्रांनो, पण ती मागून वाटणार आहेत आपण याच्यानंतर, ती थोडी वाताड राहते ना. तर मस्तपैकी ही आपली गावाकडली चव आहे मित्रांनो, पाठीवरचा ओरिजिनल मसाला आणि असा सार बनवून पहा, एकदम भारी होता मित्रांनो. आणि ही डाळ जी आहे ना शिजेल, ही याच्यात नंतर वाटणार आहे आपण. चला मस्तपैकी आपला पाठीवरचा मसाला, काळा मसाला तयार होतोय आता. तर पहा, ती डाळ जी आपण ठेवली होती ना शिजेल पाठीमागं, ती वाटायचं काम चालू आता ती पहा. आणि आपला काळा मसाला इकडं तयार झाला आहे. पहा, मी आपल्या जवळून दाखवतो एकदम मस्त सारासाठी हा काळा मसाला पहा तयार झाला आहे. आता ती डाळ ती काय लगेच वाटत आहे मित्रांनो, ती शिजेलच एकदम मऊ राहते. तर चला आता एवढा वाटून आपण एवढा घेऊन आणि आता सार बनवणार आहेत मस्तपैकी. कसा सार बनवतो ना पाहत राहा मित्रांनो व्हिडिओ. आता डाळे झाले वाटून, मसाला तर वाटून झालायच. आता वरवटा पाटा आपला मस्तपैकी देऊन ठेवायचा. पुन्हा त्याच्यावर पाणी घेतला ना मित्रांनो, तर मग त्याच्यावर ज्या मसाला माखेल राहते ना, त्या मसाल्याचं पाणी पूर्ण आपण या ताटामध्ये काढून घेऊ. चला मस्तपैकी आपला हा मसाला आता तयार होतोय. तर आता आहे ना दोस्तांनो, ही जी डाळ आपण हरभऱ्याची पुरणपोळीसाठी शिजवली ना, मग तिच्यातलं पाणी काढून घेतलं आहे सारासाठी. मग आता ही चुलीवर गरम करायची. आणि हा जो गुळ आहे ना, आपण जो फोडून कापून घेतला आहे ना, तो गुळ आता त्याच्यात टाकायचा. म्हणजे आता खालून जाळ केला ना, त्याचा पूर्ण पाक होईल, म्हणजे पूर्ण एकजीव होईल त्या. आणि मग ह्या पुरणपोळीसाठी पुरण आपल्याला वाटायला लागेल. तर चला आता मस्तपैकी डाळ गरम करून घ्यायचं काम चालू आहे. आणि ह्या गुळ त्याच्यात टाकून घ्यायला लागेल आता. तर ह्या पहा, ह्या डाळीमध्ये गुळ टाकला आहे मित्रांनो. आणि आता याचा चांगला पाक होऊन द्यायचा. पूर्ण खडे आहेत ना, ते पूर्ण इरायलाच पाहिजे. आणि मग याचा ही वाटून याचा मस्त पुरण तयार होईल. तर चला आता हे पहा, चांगला हलवून घ्यायचा, पूर्ण पाक होईल याचावाला. पूर्ण असा पाक करून घ्यायचा, गुळ एकदम असा पूर्ण पागळून गेला पाहिजे. तर मस्तपैकी आज आपण पुरणपोळ्यांचा बेत आणि सार बनवणार आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
तर चला आता आपली डाळ मस्त गरम झाली, त्याच्यात आपण गूळ टाकला होता ना, मग त्या गुळ आता मस्त त्याच्यात हिराला आहे, मस्त गरम त्याचा पाक करून एकजीव केला आहे आपण. आणि मग आता आपल्याला ना सार करायची आहे. तर हे पाणी साईडला काढून ठेवलं आहे. हा मसाला वाटला आहे मस्त काळा मसाला. आणि इकडं फोडणीसाठी लसूण, थोडी कोथिंबीर आणि सुका खोबरा आपण घेतला आहे. आता हे दगड हिची आपल्याला फोडणी द्यायची. हे आपण आता चुलीमध्ये तापत टाकले पहा.
मस्त लाल होऊन द्यायची चुलीमध्ये. त्या दगडाची फोडणी आहे ना मित्रांनो, एकदम भारी होते. तर चला आता तोपर्यंत ना आपण ह्या पाण्यामध्ये ना हा मसाला कालवून मस्तपैकी टाकून देऊ आपण. आणि तोही चुलीवर ठेवायचा गरम करायला, चांगला त्याला उकळी येऊन द्यायची. हा पहा हा मसाला, काळा मसाला मस्तपैकी आपण पाठीवर वाटलाय आणि हा असा एकत्र मस्त कालवून घ्यायचा आहे पहा. आणि ह्या डाळीचा आपला मस्तपैकी असा पाणी. मग आता हा मसाला कालवून आणि मस्त आपण ह्या पाण्यामध्ये टाकू. आणि मित्रांनो दुसरं पाणी नाही वापरायचा, ह्याच पाणी आपण ज्या डाळीचा घेतलाय ना ह्याच, कारण हे आपण डाळ शिजून घेतली, या गरम पाणी मस्त, याच्यात दुसरा कुठलाच गार पाणी नाही वापरायचा, नाही तर मग त्याची सगळी चव जाते. त्याच्यामध्ये थोडी हळद टाकून घेऊ आणि बाकी लाल तिखट काही टाकायचे नाही मित्रांनो. पाहिजे तर कांदा मसाला टाकू शकतो आपण, कांदा लसूण मसाला, पण मिरची आपण पाटीवर वाटली मित्रांनो. थोडासा चवीनुसार आपला मोठा मिठे ते टाकायला लागेल. चला हा टोप देऊ आता चुलीवर ठेवून, ह्या मस्त उकळी येऊन देऊ, कारण आपल्याला मस्त सार करायचे. आणि आपला चुलीमध्ये आपली दगडाची ठिकरी म्हणतात आमच्याकडे मित्रांनो, ते दगड तापात घातलाय ठिकरी आपण फोडणीसाठी, एकदम खमंग अशी आपण फोडणी देणार आहेत. तर आता मस्त आपल्या या साराला आता उकळी येते, तोपर्यंत आता आपला पुरण वाटायचं काम चालू आहे पहा. आता हे पुरण आहे ना मित्रांनो, ही चाळण नाही पहा पुरण वाटायचा. पाटे वाटायच्यात, पण आता काही वाटायची साधनं निघाल्यात, म्हणजे झटपट होत आहे झटपट. आता याच्यावर असा तांब्यानं एकदम रगडून पहा आता या पुरण मस्त वाटायचं काम चालू आहे, बारीक पुरण वाटायला लागत आहे पुरणपोळीसाठी. आणि मस्त आता याच्यात आपण कढीपत्ता टाकू, याला उकळी आले साराला. आणि आता आपण दगड काढून घेऊ आपली, ही पाहिजे दगड तापत घातले, एकदम मस्त तापले असेल. हे एक 10-15 मिनिटासाठी आपण तापात ठेवले. आता हे दगड काढून घेऊ, हिचे राख बी फुकून टाकायची मित्रांनो, राखत राहते ना, चांगली झटकून घ्यायची अशी. चला आता चमच्यामध्ये घेऊ. आता फोडणी कशी देतोय पहा मित्रांनो आपण, आपल्या गावरान फोडणी मित्रांनो, ही गावरान पद्धतीची. आणि मस्त फुकून घेतले. आता याच्यात आहे ना आता आपण लसूण घेतला होता आणि खोबरा होता तो थोडा ठेसून घ्यायचा आणि कोथिंबीर थोडीशी, कोथिंबीर तशी आपण तिकडे घेतले.
आणि चला आता याच्यात या सगळं साहित्य टाकून आणि याच्यावर तेल टाकायचं मित्रांनो, कारण आपली दगडाची ही ठिकरी तापेल होती. हे बा तेल टाकले होतं मस्त खमंग अशी फोडणी बसणार. आहा मस्त वास येतो मित्रांनो फोडणीचा, मस्त सुहास. आणि अशी फोडणी द्यायची टोपात, आपण खाली उतरून नाही फोडणी देऊ शकत. चला मस्तपैकी आपली साराला फोडणी देऊन झाले, जवळजवळ आपला सार तयार झाला मित्रांनो खाण्यासाठी आता.
भावा बहिणीनो, तर आपल्या चालत पुरणपोळ्या तर मी 2-3 केल्या ती. आणि आता ह्या एवढा पुरण आहे आपल्यावाला. तर मग आता मी आहे ना पीठ घेतला या चाडा कराय. तर अशी वाटी करून घ्यायची गोल गोल गोल, मध्ये थोडा जाड ठेवायचा आणि मग त्याच्यात पुरण भरायचा असा, त्याच्यात मस्तपैकी असा पुरण भरून घ्यायचा. मग असा हळू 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 थोडा गोल गोल करत आणायचा. हे बाया असं थोडा वर पीठ येईल ना, मग ते असं मुडपून टाकायचा, नाही तर मग काढून घ्यायचा. असा गोल चाडा करून घ्यायचा मस्त. आणि मग हळूहळू आलाद असा लाटायचा. चपात्यांवानी लई जोरात नाही दाब द्यायला लागत, नाही त्या पोळ्या फुटत ती. ह्या होळीसाठी पापड्या केल्या ती, याच्यातही पुरण भरून मग छोट्या छोट्या अशा पापड्या केल्या ती. निवद दाखवायला लागत आहे ना, त्याच्यामुळं मग त्या 4-5 करीत ती. तर मी ह्या बारीक बारीक करून ठेवल्या ती. मग आता ह्या आपल्याला खायला पोळ्या करतोय.
दोस्तांनो आता या होळीला पापड्या केल्या ती, इकडं स्वयंपाक चालाय, मग गावातली मोठी होळी पेटते. मग चला आता गावात जाऊ, चला गावातली होळी पाहू. मी या व्हिडिओमध्ये आमच्या गावची होळी पण दाखवतो. तर चला मित्रांनो आता जाऊ गावामध्ये या पापड्या घेऊन होळीला निवद.
दोस्तांनो आकाशात पहा चंद्र आपण पाहू शकतात. तर आता या पौर्णिमेच्या रात्री आज मस्तपैकी होळीचा सण. तर चला आता आपण चालू आहे गावामध्ये या रस्त्याना, तर चंद्राच्या प्रकाशामध्ये आता आपण गावात जाणार आहेत. आता गावातली होळी पण मी आपल्याला दाखवणार आहे पहा. आणि दोस्तांनो आता गावात आपण पोहोचलोय, गाव जवळच आहे पहा, लाईटी दिसतात गावात. आता या रस्त्यानं खाली आपल्याला जायचे, तिकडे होळी पेटी त्यात अंधार आहे पहा, पण गावामध्ये पूर्ण लाईट बीट आहे, लाईटीची सोय आहे. तर चला आपण चालू आहे आता खाली होळीक, जिकडं पेटी त्यात तिकडं. तर पहा आता भरपूर लोक जमल्या तिथं. आता होळी पेटवायची तयारी चालू आहे. होळीला वाळण्यासाठी ताटा बिटा दिसतात पहा, पंत्या बिंत्या.
तर थोड्याच वेळात आता आमच्या गावची, आमच्या शेलविरे गावची होळी पेटल. तर दोस्तांनो, मस्तपैकी आमच्या तरुण मित्रांनी होळी पेटवली आणि यामध्ये होळी पेटवायसाठी आमच्या तरुण मित्रांचा भरपूर सहभाग राहतोय. पहा, मस्त होळी पेटवले, भरपूर मोठी होळी राहते आणि होळीसाठी उंबराचा खांब आणला जातोय आणि ज्या पापड्या आपण दाखवल्या होत्या ना, त्या पापड्या त्या उंबराच्या खांबाला रोळतात अशा. आणि पहा, मस्त मोठी होळी पेटली. गवात काही कवड्या आणून मस्त ही होळी पेटवली जाते मित्रांनो. आणि आमचा तरुण मित्रमंडळ आनंद लुटत ह्या होळीचा. आणि आमच्या महिला भगिनी, बरेच आमचे मित्रमंडळी या ठिकाणी या होळीसाठी आमच्या गावातील सगळे तरुण बांधव सगळीच येतात मित्रांनो, वयोवृद्ध. तर चला आता होळी पेटले मस्तपैकी. ही पहा, एका आदल्या दिवशी पेटवतात तिला लहान होळी म्हणतात मित्रांनो. आणि ही दुसऱ्या दिवशी आज ही मोठी होळी, अशा दोन होळ्या पेटवल्या जातात ही. तर चला आता तो होळीचा खांब ओढायसाठी आमचं तरुण मित्रमंडळ तयार आहे ती, पण तो काय अजून ओढाय कोणी जात नाही, कारण होळी मोठी आहे, अग्नीमध्ये कोणी काही जात नाही मित्रांनो त्या पहा. तर चला आता आहे ना असा गोल गोल फिरतात पहा होळी भोवती ना सगळीच. ज्या ताट ओळा आणला होता होळीला, मग त्या नैवेद्य दाखवतात होळीला, पापड्या बिपड्या काही पाणी टाकून म्हणजे नैवेद्य दाखवून होळीला असा गोल गोल फिरून होळीचा जो अंगार आहे तो घरी नेऊन सगळे लावला जातोय. तर चला आता होळीची पूजा चाले गोल गोल फिरून अशी पहा. तर अशा अशा प्रकारची आमच्या शेलविरे गावची होळी मी आपल्याला दाखवली. तर चला मित्रांनो, आता जेवणाची तयारी आपली चाले. सार आहे मस्तपैकी, भजे, पुरणपोळी, गुळवणी, पुरणपोळीबरोबर गुळवणी म्हणतात आमच्याकडे मित्रांनो, गुळापासून केलेला हे पहा. तर या घरोघरीचा असेल असा मित्रांनो आज.
तर चला मित्रांनो, या जेवायला सगळी. आता आमची पंगत बसले जेवायला मस्त. तर मग पुरणपोळी, भजे, सार, गुळवणी एवढं आहे. तर चला मित्रांनो, आता घेऊ जेवून. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र.